Shrikant Shinde आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. श्रीकांत शिंदेजी, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही खासदार झालेला आहात आणि आज शपथविधी होतोय. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत आणि तुमचे सुद्धा काही मंत्री यावेळेला शपथ घेणार आहेत. तर तुमच्या पक्षाला किती मंत्रिपद देण्यात आली आहेत, काय सांगाल त्याविषयी?
धन्यवाद आपलं Saam TVचं. आज जे आहे हे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. आज हा ऐतिहासिक क्षण आहे जो पूर्ण देश अनुभवणार आहे की तिसऱ्यांदा लोकांनी मोदीजींवरती विश्वास दाखवला, NDAवरती विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होणार आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व घटक पक्ष जे आहेत हे समाविष्ट असणार आहेत. मला वाटतं हा आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे.
अगदी, तर तुमच्या पक्षाला किती मंत्रिपद दिली आहेत त्याविषयी तुम्ही जरा माहिती द्याल प्लीज, कारण प्रतापराव जाधव.
बघा, आज जे आहे, आज एक प्रतापराव जाधव सिनियर आमचे मेंबर आहेत, अगोदर देखील मंत्री राहिलेले आहेत, ते शपथ घेणार आहेत या मंत्रिमंडळामध्ये. आणि मला वाटतं किती मंत्रिमंडळ किती पदं मिळणार ह्याच्यासाठी जी आहे ही अलायन्स झाली नव्हती किंवा त्याच्यामध्ये नेगोसिएशन, त्याच्यामध्ये बार्गेनिंग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाजूला ठेवून NDAमध्ये जेव्हा आम्ही सामील झालो तेव्हा बिनशर्त पाठिंबा जो आहे हा माननीय मोदीजींना जो आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तर याच्यामध्ये बाबा कोणाला किती मंत्रिपदं मिळतील हा सगळा विषय जो आहे तो गौण आहे. NDAचं सरकार बनतं हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री बनतात हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी, पण श्रीकांत शिंदेजी, पण एकच जागा जिंकलेल्या अजित पवार गटाला सुद्धा एकच मंत्रिपद मिळते आणि तुम्हाला सुद्धा एकच, तर त्याविषयी तुमची काही नाराजी आहे का किंवा तक्रार आहे का, किंवा या संदर्भात तुम्ही वरिष्ठांकडे काही आपलं म्हणणं मांडणार आहेत का?
बघा, मी तुम्हाला तेच सांगितलं की कुठेही कोणाबद्दल नाराजी नाही, आम्ही आनंदित आहोत. आणि हे जे आहे आम्ही मोदीजींवरती निर्णय जो आहे हा सोडून दिलेला आहे की बाबा तुम्ही जो निर्णय घ्याल तो निर्णय जो आहे तो योग्य असेल. आणि बाबा इथे कुठे तडजोड करून किंवा नेगोसिएशन करून जे आहे आम्ही या सरकारमध्ये समाविष्ट झालेलो नाही. या सरकारमध्ये जे आहे एका आयडिओलॉजीला घेऊन जे आहे, विचाराला घेऊन जे आहे ते आम्ही एकत्र जे आहे ती युती केलेली आहे आणि या युतीमध्ये समाविष्ट झालेलो आहोत.
अगदी, तुमच्या
चांगलं काम जे आहे हे आमच्या मंत्र्यांकडून असेल, आमच्याकडून जे असेल हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी कसं होईल याच्यावरती जे आहे हे आमचं कॉन्सन्ट्रेशन असेल.